अमेरिकेत सत्ता बदल होता साऱ्या जगाला त्याचा फटका बसला, कारण परदेशांना दिला जाणारा निधी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रोखून धरलाय. याचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो आफ्रिका खंडातील गरीब देशांना. या देशातील गंभीर आजारांविरोधात लढण्यासाठी त्यांना अमेरिकेकडून निधी दिला जात होता. आता तोच निधी बंद झाल्यानं मलेरिया आणि इतर गंभीर आजारांचा सामना कसा करायचा असा सवाल इथल्या स्वयंसेवकांसमोर उभा ठाकलाय.
आफ्रिका म्हणजे प्रचंड मागासलेला खंड. दारिद्र्याबरोबरच इथं आरोग्याच्या समस्याही भरपूर. त्यातही अनेक गंभीर आजारांचं मूळही आफ्रिकेतूनच आलेलं. अशा गंभीर आजारांचा सामना करायचा म्हणजे अत्याधुनिक वैद्यकीय सामग्री, अखंडित औषध पुरवठा, कुशल वैद्यकीय कर्मचारी वर्ग याची गरज असतेच. मात्र हे फार खर्चिक आहे आणि त्यासाठीच आत्तापर्यंत अमेरिकेकडून तसंच इतर आंतरराष्ट्रीय देशांकडून मदत दिली जात होती. मात्र दोन हजार पंचवीस साल उजाडलं आणि अमेरिकेत सत्ताबदल झाला. डोनाल्ड ट्रम्प यांनी तातडीनं परदेशांसाठी दिला जाणारा निधी अर्थात U S A I D थांबवला. अमेरिकेच्या करदात्यांचा पैसा अनावश्यक खर्चांवर उडवण्यास त्यांचा विरोध आहे. यू एस एडचा नव्वद टक्के निधी त्यांनी थांबवलाय. त्या निधीचं अवलोकन करून योग्य तेवढाच निधी पुढे दिला जाईल असं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र सध्याच्या स्थितीत हा निधी बंद असल्यानं त्याचा मोठा फटका आफ्रिका खंडातील देशांना बसतोय. सध्याचा हंगाम हा मलेरियाच्या वाढीचा हंगाम समजला जातो. आफ्रिका खंडात ही साथ सर्वाधिक घातक समजली जाते. आफ्रिकेतील युगांडा देशातही मलेरियाचा घातक प्रसार होत असतो. त्याच्याशी लढण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुविधांची गरज असते. हीच गरज अमेरिकेकडून मिळणाऱ्या निधीतून भागवली जात होती. मात्र आता युगांडामधली परिस्थिती बिघडण्याची भीती तिथले डॉक्टर व्यक्त करत आहेत. अमेरिका ही आफ्रिकेतील मलेरिया नियंत्रण कार्यक्रमातली एक महत्त्वाची भागीदार आहे. मलेरियावरील औषधं, कीटकनाशक बेड नेट्स अशी काही संसाधनं मलेरियाशी लढण्यासाठी आवश्यक आहेत. ही सामग्री म्हणजे आमचं किराणा सामानच आहे असं डॉक्टर ओपिगो यांनी सांगितलंय. त्यामुळे त्यांचा कायम पुरवठा गरजेचा आहे. आता अमेरिकेनं निधी थांबवल्यानंतर यावर्षी मलेरियाच्या केसेसमध्ये वाढ होण्याची भीती व्यक्त होतीये. मलेरिया विरोधात लसीकरण मोहीमही राबवली जाते. हे लसीकरण फारसं उपयुक्त नसलं तरी ते गरजेचंही मानलं जातं. काही प्रमाणात मलेरियाचा प्रसार रोखण्यात उपयुक्त ठरतात. मात्र आता अमेरिकेची मदत थांबल्यानंतर परिस्थिती आणखी चिघळू शकते.
It's not the complicated version.
या स्थगितीचा तात्कालिक परिणाम म्हणजे ही सगळी प्रक्रिया थांबणार आहे.
You only get oral like around twenty-five or so in total it's around sixty thousand Ugandan shillings.
हा परिणाम जे घडतंय त्यापेक्षा कमी आहे. त्यामुळे जे घडतंय त्यावरच लक्ष केंद्रित करूया.
In terms of dollars, that's around, let me see, dollars or dollars.
तुम्हाला माहिती आहेच, औषध चाचणी किट, मच्छरदाणी, spray operations ज्या आपण सतत वापरत आहोत, या गोष्टी काही ठिकाणी तयार केल्या जातात जिथे त्यांना ऑफशोअरमध्ये पाठवावं लागतं आणि पुढे वितरणासाठी पाठवावं लागतात.
Okay, but if you look at the severe we has just maybe because
सध्या हीच प्रक्रिया खंडित झाली आहे.
too higher.
या महिन्याच्या अखेरीस खरोखरच आपत्ती निर्माण होऊ शकते.
So twenty dollars times three Maybe around.
वॉशिंग्टनमधील मलेरियावर काम करणाऱ्या संस्थेनं याबाबत ट्रम्प प्रशासनाचं मन वळवण्याचा प्रयत्न केलाय. मलेरिया नो मोर या संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार निधी थांबवला तर जवळपास दीड कोटी अतिरिक्त केसेस निर्माण होतील आणि जगभरातच एक लाखाहून अधिक रुग्ण दगावण्याची भीती आहे. त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी ट्रम्प प्रशासनानं विचार करावा अशी संस्थेची मागणी आहे. युगांडासह नायजेरिया आणि काँगो या आफ्रिकन देशांमध्येही मलेरियाची स्थिती गंभीर आहे आणि हे देश अमेरिकन निधीवरच अवलंबून आहेत. अमेरिकेनं या तिन्ही देशांना दरवर्षी लाखो अमेरिकन डॉलरचा पुरवठा केलाय. युएस एडमुळे अनेक गंभीर आजारांचा सामना करणं शक्य झालंय. युगांडाला तीस ते पस्तीस मिलियन अमेरिकन डॉलरची दरवर्षी मदत होते. सध्या तरी मदत थांबवल्यामुळे फील्ड रिसर्चला फटका बसल्याचं आरोग्य अधिकारी सांगतायत. या निधीच्या आधारे फेब्रुवारीमध्ये पावसाळ्यापूर्वी धूर फवारणी केली जायची, त्यासाठीही अमेरिकन निधीतून पैसा मिळायचा. मात्र आता ही धूर फवारणीही बंद झाली आहे. त्यातच आतापासूनच रुग्णालयांबाहेर मलेरिया रुग्णांच्या रांगा दिसू लागल्या आहेत. त्यात वाढ होण्याची भीती आहे. अमेरिकेच्या युएस एड अंतर्गत अशा अनेक देशांना मदत केली जात होती. हे पैसे अनुदान, करार, सहकारी कराराअंतर्गत दिले जात होते. दोन हजार तेवीसमध्ये युएस एडनं एकत्रितपणे चाळीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त निधी खर्च केला. काँग्रेसनल रिसर्च सर्व्हिसच्या अहवालातून हे समोर आलंय. परराष्ट्र विभाग, परराष्ट्र कामकाज आणि संबंधित कार्यक्रमांसाठी मंजूर केलेल्या एकूण अर्थसंकल्पाच्या एक तृतीयांशापेक्षा हा निधी जास्त होता. या काळात अमेरिकेच्या सहा पूर्णांक एक ट्रिलियन डॉलर खर्चाच्या केवळ शून्य पूर्णांक सात टक्के युएस एड दिला गेला. या अंतर्गत सुमारे एकशे तीस देशांमध्ये प्रकल्प राबवले गेले. युक्रेनसाठी युएस एडच्या निधीचं प्रमाण लक्षणीय आहे. युक्रेनला युएस एड अंतर्गत सोळा अब्ज डॉलरपेक्षा जास्त साह्य मिळालंय. काँगो, अफगाणिस्तान, दक्षिण सुदान आणि सिरिया या देशांनाही मदत मिळते. याच अहवालानुसार दहा पूर्णांक पाच अब्ज डॉलर्स मानवतावादी समस्या सोडवण्यासाठी, सात अब्ज डॉलर्स आरोग्यासाठी तर एक पूर्णांक तीन अब्ज डॉलर्स शेतीसाठी देण्यात आले. मात्र आता युएस एडची मदत थांबवली गेल्यानं आरोग्यासह इतरही मानवतावादी प्रकल्पांना फटका बसणार आहे. काही देशांचे अर्थसंकल्पही या निधीवर अवलंबून असतात, त्यामुळे तिथं आर्थिक संकटही ओढवू शकतं. मात्र सगळ्यात घातक आहे ती आरोग्य समस्या. मलेरियाप्रमाणेच इतरही अनेक गंभीर आजारांशी लढण्यासाठी या निधीची मदत होत होती. मात्र आता परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती आरोग्य स्वयंसेवक आणि संस्थांनी व्यक्त केली आहे. Bureau report, N D T V Marathi.